काल अपात्रतेचा पात्र अपात्रतेचा निकाल झाल्यानंतर कल्याणमध्ये ते सत्याचा विजय होता, ते तर होणारच होता. कल्याणमध्ये सुद्धा जल्लोष करण्यात आला, महाराष्ट्रभर जल्लोष करण्यात आला. परंतु तो वेडपट संजय राऊत तो पुन्हा काहीतरी बरळला की घराणेशाही त्यांची नाही का वगैरे असं काहीतरी बोलत होता. आता श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत, ते निवडून आलेले 2 टर्मचे खासदार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे. जसं आदित्य ठाकरेंना युवासेनेचं पद दिलं, आमदार केलं, मंत्रिपद दिलं, तसं शिंदे साहेबांनी त्यांच्या मुलाला दिलं नाही. त्यांनी त्यांच्या मुलाला आहे त्या जागेवरच तू खासदार आहे, तुझी खासदारकी सांभाळ, तुझा एरिया सांभाळ, कुठेही प्रमोट केलेलं नाही. त्यामुळे ही घराणेशाही होऊ शकत नाही ना. आणि ते संजय राऊतला काय होतं माहिती आहे का, तुम्ही लोक चढवता रे, प्रसारमाध्यम आहे आणि त्याला बोलायला लावता दररोज. तो बिचारा बोलता बोलता असा आपटतो, पूर्ण महाराष्ट्र आता कंटाळला त्याला. आता एकदाची शेवटची बाईट घेऊन संपवून टाका त्याचा विषय, काय करणार त्याचं.